भाचा आहे सुमित गायकवाड. तर हे पुण्यावरून आलेले आहेत मच्छी पकडण्यासाठी गावाला मामाच्या इकडे. तर बाळा काठी आणली, गळ लावला आणि हा आता टाकत आहे. पुढं टाक एकदम बाळा, टाक पुढं. आणि हा गळ टाकलेला आहे एकदम पुढे, बघा तिकडे दिसतोय. तर वाईच मागं वड बाळा, हा बास. तर मासा त्याच्या गळाला अजून तर काय लागलेलं दिसत नाही. मासं पकडायची ही गावठी पद्धत आहे. हे बघा येत आहे, हे दिसतंय का पांढरी काठी. माशांनी खायला सुरुवात केली की ती काठी बुडते की लगेच वर खेचायची असते. वड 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 वड. अरे, मासा लागलेला पुन्हा गेला. टाक बाळा परत. ते खाद्य लावायला लागतं पुढं खोकाला. हे लागलेली आहे मच्छी, बघा मच्छी आली. लाईव्ह शो, जिंदा मछली आणि जिंदा.
पाचच मिनिटं बाकी.
ये देखो जिंदा, और वही चेहरे पे खुशी देखो, कितना खुश है. नीट काढ नीट बाळा. दाखव की, आहे थांब की मासा दाखव की आधी. हे देखो, हा जिंदा आहे का नाही? अरे तिथं लगेच टुंगतंय.
किती आणले होते हे? खाऊन सगळं जाणवलं तरी.
ये हमारे बड़े मियाँ और ये उनका छोटा लड़ बड़ा लड़का, ये हमारी डॉगी.
लाईक करा, फॉलो करा.
सब लोग अपना अपना हथियार निकालो और मुझे खाने के लिए मच्छी पकड़ो. टाक.
केवढा ठेवलाय बघू पाठ. कुठे टाकला आता?
ए थोडाच ठेवा थोडा. तिथं लगेच टुंगतंय का मग लगेच टुंगतंय तिथं. टाक बाळा. आणि बाळाने पुन्हा दुसरी रेल सर चालू केलेली आहे.
दगडाला लागलेला आहे.
आणि बघा गळ कुठं पडलाय, कुठं रे?
झाडापाशी.
शेजारी शेजारी दोन गळ पडलेले आहेत बघा. हे पांढऱ्याला लागलेला आहे, पांढऱ्याचा हुकलेला आहे. तिथं हाय मासा.
आयो, आता गेला, आता गेला, कडेला येऊन गेला. नीट खाऊ दिलं ना त्याला, लाडात खाऊ दिलं नाही. अयो, काय
तिकडे दगड.
ते तरी मी मा- चांगली घालवली काय तिथपर्यंत आली.
शिवानी इथं टाकलेला आहे. हा, त्याच्या.
अजू
लयच पुढं टाकतंय.
वड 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 वड.
हा पण गेलेला आहे शिवा, आता गेलेला आहे चानस. हा शिवाला लागलाय, टुंगाय लागलेला आहे शिवाला. सावध शिवा.